तर याच्यामध्ये तुम्ही सुद्धा लक्ष देऊन आहात का या भ्रष्टाचारामध्ये, हे कुठेतरी सिद्ध होतं. त्यामुळे हे जे लोक तुमचं नाव वापरतात या बाबतीत तुम्ही स्पष्टपणे भूमिका पुढच्या काही दिवसामध्ये घेण्याची जरूरत आहे. त्याच्याचबरोबर मदतनीस ही संकल्पना पहिल्यांदाच इथं आलेली आहे आणि या मदतनीसला म्हणजे हे एजंट जी लोक आहेत त्यांचा वापर करून शेतकऱ्यांची लूटमार इथं मोठ्या प्रमाणात केली जाते. माथाडी संघटनेचं अस्तित्व आता खऱ्या अर्थाने इथं धोक्यात आलेलं आहे. खूप मोठा भ्रष्टाचार त्याच्या बाबतीत चाललेला आहे आणि जो काही मदत जी लेवी आणि टॅक्स याचा फायदा हा माथाडी लोकांना व्हायला पाहिजे तो दुर्दैवाने तिथं होत नाही. त्याच्याच बाई काही जुन्या रोजंदारीमधील सेवकांच्या कायम नियुक्तीबाबत सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्याचा विचार इथं असणारे लोक करत आहेत. फुल बाजारातील गाळ्यांचे वितरीकरण
विकर्णन वाटप
वितरीकरण जे झालेलं आहे ते सुद्धा वाटप जे झालेलं आहे ते इलिगल झालेलं आहे याच्यामध्ये आहे. बंद गाळ्यासाठी एक लाख रुपये महिन्याला भाडं घेऊन काही इतर लोकांना ज्याचं काही शेतकऱ्याचे घेणं देणं नाही अशा लोकांना ते गाळे हे देण्यात आलेले आहेत. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं की
विभागवार.
विभागवार अडीत आणि खरेदी विक्रेत्याच्या बाबतीत जो काही निर्णय यांच्याकडनं गेलाय, म्हणजे समजा जिथं बटाटा नाही तर हे जे विकलं जातं तिथं वेगळ्या काही गोष्टी विकल्या जातात आणि हे सगळं कन्फ्युजन तिथं असल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात हा नुकसान तिथं कोट्यावधी रुपयाची लुटमार ही शेतकऱ्याची केली जाते. त्याच्याचबरोबर मुख्य बाजार आवारातील सर्व शौचालय बंद करून, म्हणजे तिथं लोक इतक्या मोठ्या प्रमाणात येतात ते शौचालय बंद केले, ते पाडले आणि तिथं वेगळ्या काही लोकांना धंदे करण्यासाठी देण्यात आले. त्याच्याच बरोबर बरोबर बाजार आवारातील अनेक अवैध अतिक्रमण आता मोठ्या प्रमाणात चाललेत. त्याच्यामध्ये आपण बघितलं तर केस कापणाऱ्याला पण तिथं जागा दिलेली आहे, गुटखा विकणाऱ्याला पण जागा दिलेली आहे आणि मग तिथं शेतकऱ्यांच्या बाबतीतले विषय होण्याऐवजी नको ते विषय तिथं सुरू आहे. आणि काही लोकांचं असं मत आहे की ड्रग्ज सुद्धा तिथं मोठ्या प्रमाणात विकलं जातं, त्यामुळे याच्यामध्ये सुद्धा लक्ष देण्याची जरूरत आहे. पार्किंगच्या नावाखाली लुटमार मोठ्या प्रमाणात केली जाते. दहा रुपये म्हणजे एकतर शेतकरी तिथे येतात, शेतकऱ्यांचा माल घेऊन जे काही गाड्या येतात त्यांना एक रुपया सुद्धा लावला नाही पाहिजे, पण दहा रुपये लावले जातात पण त्याच्यावर तीनशे रुपये घेतले जातात आणि ह्याच्यामध्ये सुद्धा काही संचालक सहभागी आहेत असं आमच्या सगळ्यांचं तिथं मत आहे. सुरक्षा कर्मचारी नियुक्ती याच्यामधील मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार हा झालेला आहे. त्याच्याच बरोबर इतरही काही गोष्टी होतात आणि याच्यामध्ये जे संचालक आहेत ते गुंडांना घेऊन तिथं वावरतात. कुणी आंदोलन केलं नाही पाहिजे, विरोधात गेलं नाही पाहिजे म्हणून गुंडांचा वापर हा मोठ्या प्रमाणात केला जातो. तिथं असणाऱ्या काही व्यापाऱ्यांनी सीपी साहेबांना पत्र लिहिलं की गुंड मोठ्या प्रमाणात इथं वावर करतायत, धमक्या देत आहेत. सीसीटीव्ही मध्ये सुद्धा फुटेज जे आले ते देण्यात आलं, पण सीपी साहेबांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं. दोन दिवस बरं वाटलं, पण परत तिसऱ्या दिवशी गुंडागर्दी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. त्याच्याचबरोबर स्वच्छता कंट्रॅक्टमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालाय आणि आमच्या सगळ्यांचा अंदाज आहे हा दोनशे कोटी रुपयापेक्षा जास्तचा भ्रष्टाचार आहे. आम्ही पुराव्यासकट बोलतोय. याच्यामध्ये समजा अजितदादांना आक्षेप घ्यायचा असेल तर त्यांनी त्याच्यामध्ये घेऊ शकतात, पण मी अजितदादांना विनंती करतो, तुमचा स्वभाव आम्हाला माहिती आहे, तुम्ही याच्यामध्ये लक्ष घालाल, पण फक्त घालण्यासाठी घालू नका. हा जो भ्रष्टाचार होतोय त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई होणं महत्वाचं आहे. जगताप नावाचे जे डीडीआर आहेत त्यांनी त्यांना म्हणजे ज्यांच्यावर आम्ही आक्षेप घेतला, विकास भाऊ आणि काय सामाजिक कार्यकर्ते ज्यांच्यावर आक्षेप घेतला यांनाच हे जे काही इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे, चौकशी सुरू आहे, त्याचे प्रमुख बनवले. मग आम्ही सी एस साहेबांना भेटलो. सी एस साहेबांना काही दिवसांपूर्वी भेटल्यानंतर हे जगताप आता कारण देत आहेत की आता आम्हाला याच्यातून बाहेर निघायचं आहे, म्हणजे त्यांना आजारपणाचं का कशाचं कारण देऊन ते याच्यातून बाहेर निघतात. पण जगताप नावाची जी व्यक्ती आहे त्यांनी सुद्धा याच्यामध्ये काय भ्रष्टाचार केलाय हे कुठेतरी सिद्ध झालं पाहिजे. त्याच्याचबरोबर हे पुरं जे काय पुरावे विकासभाऊ लवांडे आणि तिथे असणाऱ्या काही लोकांनी दिलेत याच्यामध्ये खोलात जाऊन एक इन्व्हेस्टिगेशन होणं महत्वाचं आहे आणि ते लवकरात लवकर त्या ठिकाणी झालं पाहिजे.
जुलैला आदेश काढले पणन संचालक.
पणन संचालकांनी सात जुलै दोन हजार पंचवीस ला महाराष्ट्र कृषी उत्पादन खरेदी विक्री विकास व अधिनियम एकोणीसशे चे कलम चाळीस याच्या अंदर तपासणी सुरू केलेली आहे, पण त्याचा कुठेही काही निकाल अजून लागला नाही.
उच्चस्तरीय
उच्चस्तरीय होणं महत्वाचं आहे. त्यामुळे दोनशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या पुणे एपीएमसी मध्ये झाला असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
पणन मंत्री.
जे कुठले पत्र आम्ही दिलेले आहेत त्याच्यावर काय कारवाई सरकारकडनं केली जाते हे आम्ही बघणार आहोत आणि खास करून अजितदादा या बाबतीत काय करतात याच्याकडे आमचं खास लक्ष आहे. पणन मंत्र्यांना पत्र दिलं, अधिवेशनात चर्चा झाली, सांगण्यात आलं की उच्चस्तरीय आम्ही समिती बनवू, ती समिती बनवली, पण त्याच्याकडून इन्व्हेस्टिगेशन कुठेही पारदर्शक पद्धतीने सुरू नाही. याच्यात बऱ्याच लोकांना हप्ते दिले जातात, मंत्र्यांना, मंत्री लेवलच्या लोकांना सुद्धा हप्ते दिले जातात, अधिकाऱ्यांना हप्ते दिले जातात, अशी चर्चा आहे. याच्यात खोलात जाऊन लक्ष देण्याची जरूरत आहे. मी पणन मंत्री महोदयांना विनंती करतो, अजितदादा जे पालकमंत्री आहेत, कडक नेते आहेत, ते कुठेही चुकीच्या पद्धतीने काही गोष्टी होत असतील तर ते मान्य करणार नाही अशी आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे. ते याच्यामध्ये लक्ष घालतील अशी आमची भावना आहे. जर पुढच्या पंधरा दिवसात सरकारकडनं, अधिकाऱ्यांकडनं याच्यामध्ये कुठेही काही कारवाई झाली नाही तर आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने मोठं आंदोलन हे पुणे एपीएमसी मध्ये करणार आहोत आणि दूध का दूध पाणी का पाणी हे आम्ही शंभर टक्के तिथं करू. तरी सुद्धा आम्ही पंधरा दिवसाचं कालावधी हा सरकारला आणि इथं असणाऱ्या पालकमंत्र्यांना त्या ठिकाणी देतो. त्या बाबतीत ते काय करतात हे आम्ही सर्वजण बघू. आज हा लढा विकासभाऊ एकटे लढत आहेत, त्यांच्याबरोबर हजारो शेतकरी आहेत. पण जे कुणी या इलेक्शनमध्ये लढले होते त्यांना विजय मिळाला नसेल, प्रामाणिकपणे लढले, पण पैशाचा वापर करून जे कुणी उमेदवार पडले असतील त्यांना सुद्धा याच्यामध्ये सहभाग घ्यायचा असेल तर ते घेऊ शकतात.
हवेलीतील
हा सामाजिक आहे, अराजकीय विषय आहे. हा सामाजिक विषय असल्यामुळे जे कुणी आज सत्तेत आहेत या एपीएमसी मध्ये त्यांना सुद्धा जर वाटत असेल आत्ताचे अध्यक्ष नाहीतर पूर्वीचे अध्यक्ष यांनी जर याच्यामध्ये भ्रष्टाचार केलाय त्यांना सुद्धा आम्ही विनंती करतो, शेतकऱ्याच्या वतीने शेतकऱ्यांच्या हितासाठी तुम्ही या आंदोलनामध्ये या. हे आंदोलन अराजकीय आंदोलन आहे, शेतकऱ्यांच्या वतीने आहे. हवेली भागातले शेतकरी आहेतच, पण याच्याच बरोबर महाराष्ट्रातून इथं अनेक शेतकरी हे येत असतात. त्यामुळे या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने हा मुद्दा आम्ही मांडत आहोत. जे जे कोणी याच्यामध्ये सहभाग घेतील त्यांचं आम्ही स्वागतच या ठिकाणी करू, असं या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना व शेतकऱ्यांना व भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांना या ठिकाणी मी आवाहन करत आहे.
आता जी समिती आता जी समिती नेमलेली आहे चौकशी समिती, ती रद्द करावी अशी मागणी आहे का?
चला,
पहिल्यापासून, पहिल्या दिवसापासून
एक तर हे जी काही समिती केली आहे त्याचे प्रमुख जगताप म्हणून कोणीतरी डी डी आर आहे असं आम्हाला कळतं. यांच्यावरच आक्षेप लोकांचा आहे, यांनीच याच्यामध्ये गैरव्यवहार केला असं लोकांचं मत आहे. आणि त्यांनाच तिथं जर तुम्ही त्या समितीचं नाहीतर जी काय इन्व्हेस्टिगेशनची समिती आहे त्याचं तुम्ही प्रमुख बनवत असाल, म्हणजे चोरालाच त्यांनी केलेली चोरी जी आहे त्याचं इन्व्हेस्टिगेशन करण्याची जबाबदारी दिल्यासारखं आहे. त्यामुळे ते जे डी डी आर आहेत त्यांच्या विरोधात आम्ही आहोत, त्यांना तिथं ठेवण्यात काही कारण नाही. एक उच्चस्तरीय समिती करणं हे अपेक्षित होतं. उच्चस्तरीय जे अधिकारी याच्यामध्ये असणं अतिशय महत्वाचं आहे.
जॉईंट रजिस्ट्रार
त्यामुळे जॉईंट रजिस्ट्रार नाही तर अशा कोणाला तरी व्यक्तीला तिथं बसवणं आणि हे एक पारदर्शक पद्धतीने इन्व्हेस्टिगेशन होणं महत्वाचं आहे. सी एस साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे, ते चीफ सेक्रेटरी साहेब या बाबतीत काय करतात हे बघण्याची जरूरत आहे. पण अजितदादा या बाबतीत काय करतात हे प्रामुख्याने इथं असणारे लोक हे डोळ्यात तेल घालून वाट बघत आहेत, दादा या बाबतीतली भूमिका काय घेणार आहे.
शेतकऱ्यांचं याच्यात कसं नुकसान होतं? शेतकरी जेव्हा शेतमाल विक्रीसाठी त्या ठिकाणी येतात तर काय नुकसान होतं?
परवाना घोटाळा जेव्हा असतो तेव्हा जे काय अधिकृत परवाना धारक आहेत यांच्याकडे जेव्हा शेतकरी विकतो त्यांच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची स्पर्धा होते. पण जे अनधिकृत परवाना दिला जातो, जी पट्टी खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला मिळाला पाहिजे, शेतकरी तिथं येतो, काही लोक त्यांना घोळका करतात आणि मग आम्हालाच विकलं पाहिजे, आम्हालाच तुम्ही विका. मग कांदा आला, कांदा समजा बारा रुपयाला विकला, मग तोच जो अनधिकृत परवानाधारक असतो तो काय करतो, तो जो अधिकृत परवानाधारक आहे तोच बारा रुपयाचा कांदा हा चौदा रुपयाला त्यांना विकतो. म्हणजे याच्यामध्ये शेतकऱ्याचं दोन रुपयाचं नुकसान होतं. आणि हे फक्त कांदा नाही तर या विषयात होतं असं नाही, हे प्रत्येक जो उत्पादन करणारे जे काही कांदा असेल, बटाटा असेल, भाज्या असतील, ह्या सर्व विषयामध्ये
फळं, खोट्या पट्ट्या
खोट्या पट्ट्या ह्या दिल्या जातात आणि त्याच्यात भ्रष्टाचार होतो आणि त्यात शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. का कारण हे जे परवानाधारक आहेत, जे इलिगल आहेत, ते कुठे ना कुठे ते पैसा कमवण्यासाठीच आलेत ना, आणि मग पैसा ते कमवतात, कोणाच्या नावावर कमवतात, ते शेतकऱ्याच्या नावावर आणि एपीएमसीचं नाव हे मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये खराब होतंय असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
दादा, पणन मंत्र्यांनी दादा पणन मंत्र्यांनी अधिवेशनात दोन बाजार समितीच्या चौकशीची घोषणा केली होती, एक नागपूर आणि एक पुण्याची. नागपूरच्या बाजार समितीवर तातडीनं कारवाई झाली, पण पुण्यातल्या बाजार समितीवर कोणतीही कारवाई नाही. त्यांनी जी चौकशी समिती नेमली होती, चौकशी समिती बी अजून जाहीर झालेली नाही आणि त्यांनी जी जी कारवाई करणार ती घोषणा केली ते काही झालेली नाही.
एक ते पन्नास मध्ये
हे फक्त तोंडाला पानं पुसल्यासारखी ती समिती झाली होती, त्याच्यामध्ये कुठेही काही झालेलं नाही.
पन्नास लाख रुपये कुणाला दिले?
जेव्हा समिती फॉर्म झाली याच्यात आम्हाला असं कळालं की हे जे संचालक आहेत सर्व, त्या संचालकांनी पाकिटं बनवली आणि ती पाकिटं ही फार मंत्रालयापर्यंत त्यांनी ती पाकिटं दिली, म्हणून ह्याच्यात कुठेही काय होत नाही. एवढे पुरावे आम्ही जर दिले असतील, तिथे असणाऱ्या शेतकऱ्यांनी पुरावे दिले असतील, सामाजिक कार्यकर्त्यांनी पुरावे दिले असतील, मग त्याच्यावर जर कारवाई होत नसेल तर पाकिटाचं राजकारण झालं असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. आणि जर आम्ही म्हणतो ते चुकीचं असेल तर लवकरात लवकर तुम्ही कारवाई करा, प्रमुख मोठ्या एखाद्या अधिकाऱ्याला याची समितीचा अध्यक्ष बनवा आणि पुढच्या पंधरा दिवसात जी काय कारवाई आहे ती कारवाई तुम्ही करा. पण हे जे सरकार आहे या अधिकाऱ्यांना कुठंच काय करायचं नाही, कारण याच्यातून करोडो रुपये हे काही लोकांपर्यंत पोहोचतात. एक तर सदस्य खातातच, त्याच्याच बरोबर काही अधिकाऱ्यांपर्यंत पाकिटं पोहोचतात आणि मंत्रालयापर्यंत पोहोचल्या पाकिटं पोहोचत असल्यामुळे याच्यावर कारवाई केली जात नाही असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. त्यामुळे मंत्री महोदय आणि पालकमंत्री महोदय या दोघांना विनंती आहे की या बाबतीत तुम्ही लक्ष घालून लवकरात लवकर कारवाई ह्या झाल्या पाहिजे. आणि ही जी काही आमची पुणे एपीएमसी आहे ती गुंडांच्या विळख्यात आणि धंदेवाईकांच्या विळख्यात आणि भ्रष्ट राजकारणाच्या विळख्यात जी अडकलेली आहे त्याच्यातून कृपा करून शेतकऱ्यांच्या हितासाठी या एपीएमसीला तुम्ही वाचवा.
दादा, सत्तेमध्ये एक मिनिट, सत्तेमध्ये तुमच्या बहुसंख्य तुमच्या ह्या संचालक मंडळात दोन गट आहेत आणि त्यामध्ये एक संचालक आहे की जे बहुमताच्या जोरावर जे काही सगळे निर्णय होतात त्याला आपल्या पक्षाचा एक संचालक आहे, तो त्या गटामध्ये आहे, सत्तेमध्ये आहे.
दादा, आता मागच्या
म्हणजे आज ज्या सगळ्या भ्रष्टाचार जो काय घडतोय त्यामध्ये तुमच्या कुठेतरी पक्षाचं बहुमत त्याला हातभार असल्याशिवाय हा कुठलाही निर्णय होत नाही.
आपल्या पक्षाचे एकही नाही आता.
आता तो पालिकेची तयारी करतोय. एकीकडे तुम्ही पवार साहेब पत्र देतात, पवार साहेबांनी काही संचालक जाऊन भेटतात, नक्की तुमच्या पक्षाच्या संचालकांची भूमिका काय आहे यामध्ये?
एक तर आमचा कोणी संचालक आहे असं आम्हाला वाटत नाही, पण जर असेल आणि तो सुद्धा जर या भ्रष्टाचारामध्ये अडकलेला असेल, नाही तर भ्रष्टाचारामध्ये त्याचा पाठिंबा असेल तर त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. आम्ही नेत्यांना पाठिंबा देण्यासाठी कधी राजकारणात आलेलो नाही, लोकांना न्याय देण्यासाठी आलेलो आहे. आणि शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी इथं जो करोडो रुपयाचा भ्रष्टाचार जो होतोय त्यात जे जे कुणी अडकलेले असतील, ज्यांनी कुणी भ्रष्टाचार केलेला आहे, पूर्णपणे सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने हा लढा तिथं लढत आहोत आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी जर कोणावर कारवाई होत असेल नाही तर सगळ्यांवर कारवाई होत असेल तरी ती कारवाई करा, पण आमच्या शेतकऱ्याला आणि आमची ही पुण्याची जी एपीएमसी आहे ज्याचं महत्व आज दुर्दैवाने कमी कमी होत चाललेलं आहे, उडाला उलाढाल हजारो कोटी रुपयाची इथं होऊ शकते, पण हे ज्या काही गोष्टी होतात, ज्या पद्धतीने याच्यामध्ये काही आपण पद्धतीने जो व्यवहार व्हायला पाहिजे तो व्यवहार न झाल्यामुळे एक तर उलाढाल कमी होती आणि शेतकऱ्याला सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान इथं होताना आपण सर्वजण बघू शकतो.
दादा, मागच्या आठवड्यात अ, संचालक मंडळाने अजितदादांची भेट घेतली होती. चौकशी लावून सुद्धा भेट घेणं आणि त्यात अजितदादांनी त्यांना असं सांगितलं की राष्ट्रीय बाजारात आपला काही समावेश होणार नाही. त्यामुळे संचालक मंडळामध्ये स्वतःला अभय मिळाली, त्यांनी चर्चा हे केली, त्याच्यावर आपलं काय मत?
अजितदादांबरोबर चर्चा झाली आणि इथं असणाऱ्या संचालकांना वाटत असेल त्यांना अभय मिळालं तर मग हे फार चुकीचं आहे. आम्ही लढा हा काही इथं सोडणार नाही. त्यामुळे अजितदादांना त्यांच्या संचालकांनी काय सांगितलं हे माहीत नाही, पण अजितदादांना हे पूर्ण पुरावे आम्ही पाठवून देऊ. विकास भाऊंना आम्ही सांगतो की कुठेही राजकारण याच्यामध्ये न करता दादा जर निर्णय घेणार असतील तर विकास भाऊ स्वतः शेतकऱ्यांच्या वतीने कागदपत्र घेऊन अजितदादांना पुढच्या पाच सहा दिवसात भेटतील. अजितदादा त्या बाबतीत काय करतात हे आपल्याला बघावं लागेल. आम्ही मंत्री महोदयांना पत्र सुप्रियाताईंच्या माध्यमातून दिलं, त्या बाबतीत मंत्र्यांनी एक समिती फॉर्म केली, पण समिती कुठेही पारदर्शक पद्धतीने काम करत नाही.
पवार साहेब
आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा एक पत्र हे सी एस आणि मुख्यमंत्री साहेबांना हे दिलेलं आहे, पण त्या बाबतीत सुद्धा कुठेही कारवाई झाली नाही.
हे मुख्यमंत्री
सी एस साहेबांना आम्ही जेव्हा भेटलो त्यांनी सांगितलं याच्यात शंभर टक्के आम्ही लक्ष घालू. अधिकारी सगळेच खराब असतात, नेते सगळेच खराब असतात, आमचं आमचं मत नाही. सीएम साहेब हे जे खऱ्या अर्थाने पारदर्शक पद्धतीने काम करतात असं ते म्हणतात, साहेब तुम्हाला पुरावे आम्ही पाठवले, पवार साहेबांचं स्वतःचं पत्र हे तुम्हाला आलेलं आहे. दादांना सुद्धा आम्ही आव्हान करतो की विकासभाऊ लवांडे सर्व पुरावे घेऊन हे तुम्हाला भेटतील. त्यामुळे ह्या संचालक मंडळांना वाटत असेल त्यांना लय अभय मिळालं तर ते झोपेत आहेत नाही तर स्वप्नात आहेत. आम्ही काय त्यांना सोडणार नाही. आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने हा लढा लढू आणि शेतकऱ्यांना न्याय देणार. आणि आपली जी एपीएमसी आहे जी अख्ख्या देशात फेमस होती चांगल्या कारभारासाठी आणि शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी, अण्णासाहेब मगरांनी ही समिती मार्केट कमिटी सुरू केली होती, शेतकऱ्यांसाठी केली होती.
अण्णासाहेब मगरांनी.
आणि हे पूर्ण पूर्वीचं वैभव हे आपल्या एपीएमसीला आम्ही आणू आणि शेतकऱ्याला सुद्धा न्याय देण्यास दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
दादा, अं, वेगळा प्रश्न घेऊया.
मुख्यमंत्र्यांनी जी जाहिराती दिलेल्या आहेत, मुख्यमंत्र्यांची जाहिराती आहे त्या
तो मुद्दा वेगळा.
याच्यात अजून कोणाला काय प्रश्न आहेत का?
या अनुषंगाने एपीएमसीच्या अनुषंगाने असेल तर.
झालेत का?
तुम्ही ट्विट करत बावनकुळेंना सवाल केला होता.
बावनकुळेंनी चॅलेंज केले तुम्हाला,
बावनकुळेंनी देखील आता आरोप सिद्ध करा असं चॅलेंज दिलं.
नाहीतर मग राजकीय संन्यास घ्या असं त्यांनी चॅलेंज केले.
हे बघा, दोन विषय याच्यामध्ये आहेत. एक तर दोन दिवसापूर्वी देवाभाऊ नावाची जी जाहिरात सर्व पेपरच्या पहिल्या पानावर ही देण्यात आली होती. पहिल्या पानावर पे जाहिरात दिली जात असेल तर काय हरकत नाही. शेवटी पेपरला सुद्धा कुठं ना कुठं तरी जाहिराती लागत असतात. पेपरचं कुठेही काही म्हणणं नसतं. त्यांना एखादी जाहिरात आली तर ते लावून टाकतात. कुणी ना कुणीतरी तिथं पेमेंट करत असतं. पेमेंट हे ऑफिशियली होत असतं. आता याच्यामध्ये आमचा आक्षेप असा होता, एक तर ती जाहिरात बघितल्यानंतर देवा देवाभाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांचं उदात्तीकरण त्या जाहिरातीच्या माध्यमातून केलं गेलं होतं. कदाचित देवेंद्र फडणवीस साहेबांना या बाबतीत कुठं माहीत पण नसेल, पण फक्त नेत्याला खुश करण्यासाठी काही लोकांनी तो पराक्रम केला असं आम्हाला म्हणणं आहे. भाजपली जर ती जाहिरात दिली असती तर भाजपचं चिन्ह तिथं असलं असतं. एखाद्या नेत्याली ती जाहिरात दिली असती ओपन एंडेड तर त्याचं नाव तिथं असलं असतं, जर भाजपचा नेता असला असता. पण तसं कुठेही काही नव्हतं. एखाद्या कंपनीला जर जाहिरात दिली असती त्याचा फोटो नाव तिथं असलं असतं, तेही तिथं झालेलं नाही. मग याच्यामध्ये वेगळे वेगळे काही गोष्टी तिथं निघतात. एक तर अशा नेत्यांनी ही जाहिरात दिली असं आम्हाला कळालेलं आहे जे आज सत्तेत आहेत पण भाजपमध्ये नाही आहेत, आणि ते भाजपमध्ये नसल्यामुळे हे कदाचित दादांच्या पक्षातले सुद्धा असू शकतात, नाही तर एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षातले असू शकतात. पण देवेंद्र फडणवीस साहेबांचे उदात्तीकरण करण्याचा एखादी बातमी नाही तर एखादी जाहिरात जर सत्तेतला दुसरा पक्ष करत असेल तर त्या पक्षातल्या नेत्याला, प्रमुख नेते म्हणजे एकनाथ शिंदे साहेब नाही तर दादा यांना ते आवडणार नाही, म्हणून त्यांनी तिथं नाव टाकलं नाही असं आम्हाला तिथं कळतंय. आता ही भूमिका आम्ही घेतल्यानंतर आम्ही भूमिका घेत असताना हेही सांगितलं कदाचित हे देवेंद्र फडणवीस साहेबांना माहीत नसावं, पण मग त्याच्यात बावनकुळे साहेबांनी सांगितलं की रोहित पवारच्या पोटामध्ये काय दुखतंय. मला बावनकुळे साहेबांना एवढंच सांगायचं, बावनकुळे साहेब तुम्ही दिवसाला चार कोटीची बातमी द्या, जाहिरात द्या, चारशे कोटीची द्या नाही तर चार हजार कोटीची द्या, आम्हाला काही तिथं देणं घेणं नाही. आमचं फक्त म्हणणं एवढंच आहे की ही बेनामी जाहिरात का दिली गेली? मग कुठल्या कॉन्ट्रॅक्टरनी ही जाहिरात दिली आहे का?
कुठल्या व्यावसायिकांनी ही जाहिरात दिली आहे का? मग कॉन्ट्रॅक्ट नाही, कॉन्ट्रॅक्टर नाही तर व्यावसायिकाची ही जर जाहिरात असेल, मग त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सरकारच्या मदत माध्यमातून कुठली मदत दिली गेली होती का? कारण एका बाजूला शेतकरी आत्महत्या करतायत, एका बाजूला कॉन्ट्रॅक्टर छोटे मराठी मध्यमवर्गीय कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतायत, पण दुसऱ्या बाजूला कोट्यवधी रुपयाची ही जाहिरात केली जाते, ती सुद्धा बेनामी जाहिरात ही त्या ठिकाणी केली जाते. मग ह्याच्यामध्ये कुणी जाहिरात दिली हे तुम्ही सिद्ध करा, नाही तर तुम्ही पब्लिश करा, पण तेवढं धाडस तुमच्यामध्ये नसेल. या विषयामध्ये बोलत असताना आम्ही काय सांगितलं की बावनकुळे साहेब हे महसूल मंत्री आहेत. महसूल मंत्री बावनकुळे साहेब असताना त्यांनी एका कंपनीला महसूल मंत्री म्हणून नव्वद कोटी रुपयाचा फायदा करून दिला. तो कसा फायदा करून दिला? तर काही महिन्यांपूर्वी आपण जर बघितलं तर बावनकुळे साहेबांचा जो विभाग आहे, तो जो रेव्हेन्यू विभाग आहे, त्याच्यामध्ये त्यांच्याच एका नेत्याने म्हणजे आमदाराने बावनकुळे साहेबांना मंत्री म्हणून प्रश्न विचारला होता. काय प्रश्न होता की म्हणजे ते आमदार कोण होते, तर ते काय नाव त्यांचं, लोणीकर, बबनराव लोणीकर हे परतूरचे आमदार आहेत. त्यांनी त्यांना प्रश्न केला होता. प्रश्न काय केला होता, अधिवेशनाचा विषय हा, त्यांनी प्रश्न केला होता की शेवगाव पंढरपूर या पालखी दिंडी मार्गाचे काम कंट्रॅक्ट मेघा इंजिनिअरिंग, आता मी पुरावा सुद्धा दिलेला आहे, मेघा इंजिनिअरिंग कोण, तर भाजपला सगळ्यात जास्त पैसा हा जो काही इलेक्शन बॉन्डच्या मदतीने दिला होता, जर कुठल्या कंपनी दिला होता तर मेघा इंजिनिअरिंग. मेघा इंजिनिअरिंगनी तहसीलदारला तहसीलदारली म्हणजे दोन तालुक्याचे तहसीलदार आहेत, यांनी दोघांनी मिळून नव्वद कोटी रुपयाचा दंड लावला होता. तो दंड लावल्यानंतर तो कमिशनरपर्यंत विषय गेला. कमिशनरनी सांगितलं हा दंड योग्य आहे, कारण मेघा इंजिनिअरिंगली इलिगल पद्धतीने खनिज म्हणजे दगड, माती, मुरुम हा त्या ठिकाणी सरकारला न सांगता तो काढला गेला होता आणि सरकारचा मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये महसूल हा बुडला होता. त्यामुळे कमिशनरांनी सांगितलं नाही, नव्वद कोटी जो दंड हा दोन्ही तहसीलदारांनी लावला तो योग्य पद्धतीने लावलेला आहे. आणि मग ही केस कुठं हिअरिंगला आली, तर ही केस बावनकुळे साहेबांच्या समोर हिअरिंगला आली. आणि बावनकुळे साहेब अधिवेशनामध्ये उत्तर देताना काय बोलतायत बघा, शेवगाव व पंढरपूर या पालखी दिंडी मार्गाचे काम करणाऱ्या Megha engineering infrastructure limited Hyderabad यांनी गौण खनिजाचे अवैध उत्खनन उत्खनन विविध प्रकरणात उपर जिल्हा अधिकारी जालना यांनी अडतीस कोटी, तहसीलदार परतूर यांनी पंचावन्न कोटी एवढ्या रकमेच्या दंडाचे विविध आदेश पारित केले आहेत. हे ते कोण मान्य करतं? हे बावनकुळे साहेब मान्य करतात, मी नाही. बावनकुळे खुद्द बावनकुळे साहेब. त्याच्यानंतर दुसरा, तहसीलदार परतूर यांनी विविध प्रकरणी दिलेल्या आदेशाविरुद्ध अपर विभागीय आयुक्त क्रमांक एक छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे दाखल केलेले अपील फेटाळण्यात आले. अहिल्यानगर त्याविरुद्ध मंत्री महोदय म्हणजे कमिशनर साहेबांनी हे फेटाळलं. आणि मग हे हिअरिंगला कुठं आलं? तर हे हिअरिंगला आलं खुद्द बावनकुळे साहेबांकडे. म्हणजे अधिकारी काय म्हणतात, तहसीलदार आणि कमिशनर हे म्हणतात की सरकारचा बावन्न ब्याण्णव कोटी रुपयाचा हा महसूल हा बुडलेला आहे, त्यामुळे ह्या मेगा इंजिनिअरिंगवर कारवाई झाली पाहिजे आणि ती कारवाई अधिकाऱ्यांनी केली. पण बावनकुळे साहेबांनी काय केलं, जेव्हा त्यांच्यामध्ये वाटाघाटी झाल्या असतील, पैशाचा व्यवहार सुद्धा झाला असेल, नाहीतर मेगा इंजिनिअरिंगली भाजपला इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पैसा दिला आणि पैसा दिला म्हणून हे मेहरबान झाले आणि ब्याण्णव कोटीवरनं किती रुपये ही पेनल्टी लावली मेगा इंजिनिअरिंगला, सतरा लाख रुपयाची पेनल्टी. दुर्दैव असं म्हणजे बावनकुळे साहेब म्हणतात की मी राजकारणातून निवृत्ती घेतली पाहिजे. बावनकुळे साहेब, मी पुरावा देतोय तुम्हाला, सोशल मीडियातून तुम्हाला पुरावा दिलेला आहे, हा पुरावा तुम्हीच त्याचं उत्तर दिलेलं आहे. आता तुम्ही माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याच्या निवृत्तीबद्दल तिथं बोलला, तुम्ही फार मोठे नेते आहात, तुम्ही निवृत्ती घ्यायची काय घ्यायची हा अधिकार मला नाही, पण मी तुम्हाला विनंती एवढीच करतो, जो पुरावा तुम्ही मागितला तो पुरावा मी दिलेला आहे, त्या बाबतीत तुम्ही काय स्पष्टीकरण करता देता याच्याकडे पूर्णपणे महाराष्ट्राचं तिथं लक्ष आहे. त्यामुळे या बाबतीत तुम्ही स्पष्टीकरण दिलंच गेलं पाहिजे. आणि अशाच पद्धतीने ह्या गोष्टी लपवण्यासाठी काही कॉन्ट्रॅक्टर, काही नेते हे बेनामी पद्धतीने जर तुमच्या नेत्याच्या जाहिराती तिथं देत असतील तर आमचा अधिकार आहे तुम्हाला विचारण्याचा की त्यांचं नाव हे जर तुम्ही त्या ठिकाणी जाहीर करू शकत असाल तर ते जाहीर केलं गेलं पाहिजे, पण त्याला धाडस लागेल. त्यामुळे दोन विषय, एक मी पुरावा दिलाय, तुम्ही माझ्या निवृत्तीबद्दल तिथं बोलत होता, आता तुम्ही या बाबतीत काय भूमिका घेणार हे थोडंसं लोकांना आणि महाराष्ट्राच्या जनतेला आणि पत्रकारांना तुम्ही सांगावं. आणि दोन, निवावी निनामी पद्धतीने ज्या जाहिराती दिल्या गेल्या त्याच्या पाठीमागे कोण आहे हे मात्र त्या ठिकाणी तुम्हाला लोकांना सांगावं लागेल. का? कारण का देवेंद्र फडणवीस साहेबांना कदाचित या गोष्टी माहीत नसतील, पण देवेंद्र फडणवीस साहेब हे दे राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आणि मग अशा पद्धतीने नेत्याच्या ज्या जाहिराती काही कंपनी आणि सत्तेतले काही नेते, आता तुम्ही म्हणाल सत्तेतले नेते जाहिरात देत असेल काय चुकीचं आहे, अनेक नेत्यांवर आम्ही आता त्या ठिकाणी आवाज उठवत आहोत भ्रष्टाचाराच्या बाबतीत. हे नेते काय करतात, अजितदादांच्या पक्षातले नाही तर एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षातले, हे जाऊन भेटतात देवेंद्र फडणवीस साहेबांना. त्यांच्यात काय चर्चा होती हे आम्हाला माहित नाही. कदाचित देवेंद्र फडणवीस साहेब बोलत असतील, काळजी करू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. नंतर हे नेते बाहेर येऊन खूप खुश राहतात. कुठेही काही त्यांना असं वाटतं, अरे काय नाही, आता आपण मुख्यमंत्री साहेब आपल्या पाठीशी आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब पाठीशी आहेत, काही टेन्शन घ्यायची कारण नाही. आणि मग कुठेतरी भ्रष्टाचारावर पडदा टाकला जातो असं आमचं सगळ्यांचं मत आहे. आणि मग हे नेते या नेत्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांना न सांगता कदाचित खुश करण्यासाठी जाहिरात देतात, नाहीतर काही कॉन्ट्रॅक्टर जाहिरात देतात, नाहीतर काही बिल्डर हे जाहिरात देतात. कुठलाही व्यक्ती हजारो कोटी नाही तर शंभर कोटीची जाहिरात फुकटात देत नसतो, हे लोकांना त्या ठिकाणी माहिती आहे. याच्यामध्ये कुठं ना कुठेतरी काहीतरी मेहरबान हे सरकार झालं असेल. जसे हे बावनकुळे साहेब हे कुठल्या कंपनीवर मेहरबान झाले, तर हे मेघा इंजिनिअरिंगवर मेहरबान झाले आणि नव्वद कोटी रुपये हे तसंच माफ केलं. एका बाजूला शेतकरी पानंद रस्ते करत असताना तहसीलदारने त्याच्यावर कारवाई केली, तर त्या बिचारा शेतकऱ्याचं कुठेही तिथं पेनल्टी माफ केली जात नाही. काही दिवसांपूर्वी अजितदादांचा फोन एका अधिकाऱ्याला कशासाठी गेला होता, तर त्या पानंद रस्त्यासाठी गेला, पण तिथं कारवाई झाली. कोणावर कारवाई झाली? शेतकऱ्यांवर आणि छोट्या नेत्यांवर कारवाई झाली. दादा दुसऱ्या पक्षाचे आहेत, मी भूमिका त्यांच्या बाजूने घेणार नाही, पण त्या बाजूला शेतकऱ्यांवर पानंद रस्त्यासाठी तुम्ही कारवाई करता आणि दुसऱ्या बाजूला मेघा इंजिनिअरिंगला ब्याण्णव कोटीचं डिस्काउंट तुम्ही देता. याच्यामुळे जर काळा काळा बाजार झाला असेल तर मग तुम्ही त्या ठिकाणी कुठेतरी याच्यात इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे, असं देवेंद्र फडणवीस साहेबांना मी विनंती करतो. असेल हे खापर कोणाच्या ते नावा फोडायचे.